नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे, तो पण अजून कटिंग करायचा, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही केरला साडी आहे. आता तुम्ही म्हणता की ही साडी ताई कितीची आहे? फक्त पाचशे रुपयाची केरला साडी आणि खूप सुंदर आहे कॉटनची साडी, मस्त आहे. याच्यात ब्लाऊज पीस असं कट आहे. म्हणजे जे मला माहिती आहे ज्या गोष्टी की त्यांनी मला स्वतः सांगितलं याची प्राइस किती आहे, कितीला घ्यायला पाहिजे होती, तर मी म्हणलं असं सहाशे सातशे पर्यंत, तर ते बोलले मला पाचशेलाच मिळाली. तर म्हणलं छान, त्यांची एक मैत्रीण विकते तर त्यांना स्वस्तामध्ये मिळाली, खूप सुंदर आहे. हा अस्तर आणून ठेवलाय मी, म्हणजे असं मी आधीच तयारी करून ठेवते सगळी. तर हे बघा, हा नवरीच्या मम्मीचा ब्लाऊज आहे, पेशवाई साडी काठापदराची, तर खूप सुंदर साडी आहे काठापदराची. आणि याचा साडीचा कलर येतो असा लिंबू कलर सारखा आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे. म्हणजे साडी तर खूप सुंदर असेल, ब्लाऊज वरूनच कळते. डिझाईन खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, शिवल्यानंतर खूप छान दिसल. तर ही साडी आहे, तर ही साडी सहा हजाराची आहे. तर त्यांनी हा ब्लाऊज वर्क करायला नाही दिला, कारण त्या ताई येतात त्या बोलल्या सगळेच ब्लाऊजला वर्क केलंय, तर हा असा सिम्पलच शिवा, तर लांब हाताचा शिवायचा आहे हा ब्लाऊज. शिवल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के मी दाखवीन, जर चान्स मिळाला व्हिडिओ बनवायला तर. अजून असे भरपूर ब्लाऊज येतात. नवरीच्या आजीचा पण ब्लाऊज आहे, त्यांचा पण भरायला टाकलाय, हाताला वर्क आणि गळ्याला वर्क केली, भरायला दिलाय तो ब्लाऊज. तर तीन हजार रुपये घेतले भरायचे. म्हणजे तुम्ही विचार करा, आता तुम्ही जर गावाकडनं हा व्हिडिओ बघत असताना खेड्यागावाला, तर लग्नासाठी तीन हजार, पाच हजार, वीस हजार, नवरीच्या ब्लाऊजला तर वीस हजार रुपये घेतात फक्त हात आणि पाठीचा भाग भरण्यासाठी. जे मनी वर्क असतं ना, तर तसं वर्क करण्यासाठी स्टार्टिंग तीन हजारापासून आहे, बाराशेपासून स्टार्टिंग आहे. पण बाराशेमध्ये एकदम साधं सिंपल येतं, हाताला दोन फुलं येतात आणि फक्त गळा येतो. तर जर एकदम चांगला भरायचा असेल चांगल्या क्वालिटीचा तर तीन हजारापासून स्टार्टिंग आहे वीस हजारापर्यंत. नवरीचा ब्लाऊज भरायला वीस हजार रुपये घेतात एका ब्लाऊजचे. म्हणजे विचार करा, पैठणी असते ती वीस हजाराची, पंधरा हजाराची समजा, किंवा दहा हजाराची, पण भरायला तेवढे पैसे घेतात वीस हजार एका ब्लाऊजचे भरायचे पैसे. तर असं असतं शहरला. आणि सगळ्याच गोष्टी महाग येतात. आणि बऱ्याच ताईंनी अशा पण कमेंट केल्या होत्या की ताई तुमच्याकडे भरपूर शिलाई, इकडे शिलाई जास्त आहे तर खर्च पण जास्त आहे, आहे का नाही नितीन? कारण एक अस्तर साठ रुपयाला मिळतं, एक अस्तर पंचावन्न रुपयाला, क्वालिटीनुसार अस्तर मिळतं, किंवा एक जे गावाला पाच रुपयाला धागा मिळतो तर इथं सात रुपयाला धागा मिळतो, तो पण त्याच्यामध्ये एकच ब्लाऊज होतं, गावाच्या धाग्यामध्ये दोन ब्लाऊज होतात शिवून. तर असा फरक आहे, भरपूर गोष्टीमध्ये फरक आहे, अस्तरच्या क्वालिटीमध्ये फरक आहे. तर हा नवरीच्या चुलत आजीचा ब्लाऊज आहे, तर यांचा ब्लाऊज भरायला दिलाय तुम्हाला जसं बोललो तीन हजाराचा, तीन हजार रुपये दिले त्यांनी भरायसाठी. आणि हा ब्लाऊज आहे, हा सिम्पल आहे, तर हा त्यांना काही हळदीला वगैरे घालायचा असेल तर अजून त्यांचे भरलेले ब्लाऊज आलेच नाही, तर ते आल्याच्या नंतर तुम्हाला मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेन कसे भरलेत कसे नाही. म्हणजे एक आयडिया येईल ना. आता समजा समजा तुम्हाला एखादा ब्लाऊज भरून घ्यायचा असेल तर तुम्हाला पण आयडिया येईल ना त्याच्यामध्ये कसं भरायचं कसं नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते. आणि प्राईस प्राईस पण का सांगते, कारण जर तुम्ही इकडे शहरमध्ये राहत असताना तर तुम्हाला पण माहिती पाहिजे ना. कारण तुम्ही एखादा ब्लाऊज वर्कला दिला आणि तुम्हाला तिथे गेल्यानंतर असा अचानक धक्का नको बसायला, अरे बापरे एवढंच भरलं आणि याला एवढे पैसे, तर असतं असं असतं. म्हणून मी तुमच्यासोबत सगळ्याच गोष्टी शेअर करते, काहीच लपून ठेवत नाही.
तर आता व्हिडिओ खूप मोठा होतोय.
तर आता आपली डेली रुटीन चालू करतो आता. आता पटापट जेवणाचं वगैरे सगळं आता बघायला लागेल. तर आता आंघोळ करतो, देवपूजा करतो. देवपूजा झाल्यानंतर जेवण काय बनवायचं काय नाही त्याच्यासाठी तयारी करतो. सगळं कापून कुपून ठेवतो. मग मम्मी थोडंसं मदत करेल मला पण, आणि कारण आता मम्मीला अर्जंट ब्लाऊज द्यायचे. तर आणखीन तुम्हाला कुठली माहिती विचारायची असेल तर पुन्हा एकदा कमेंट करा, तरी पण आपण डबल व्हिडिओ बनवू. असं शंभर अनेकदा किती तुम्ही कमेंट करा, आपण व्हिडिओ बनवू. पण ज्या मोठ्या कमेंट आहेत त्याच्यासाठी थोडं तुम्हाला थांबावं लागेल, कारण तुम्हाला जे बोलतात तुम्ही हे इंच दाखवा, ते इंच दाखवा, कटोरी दाखवा, फॅशन दाखवा, शिवून दाखवा, तर त्यांना कसा जरा जास्त वेळ लागतो, एक एक तास, अर्धा अर्धा तास, आणि मम्मीकडे तेवढा टाइम नाही. तर ज्या छोटे छोटे कमेंट आहेत त्याच्यावरती जेव्हा आपल्याला बोलावं लागतं त्या व्हिडिओ पटकन होतात. तर आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.